मोताळ्यामध्ये ओ टू पॉवर कंपनीकडून महापारेषणसोबत करार करून विद्युत पुरवठा विक्रीसाठी कमर्शियल सोलर प्लांट्स उभारण्यासाठी मोताळा नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांची बोगस स्वाक्षरी आणि शिक्के मारून संगनमतानं बनावट एनओसी तयार केल्याप्रकरणी बोराखेडी पोलीस ठाण्यामध्ये पाच संशयित आरोपींवर नगरपंचायतीची फसवणूक आणि बनावट कागदपत्र तयार केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले. विशेष म्हणजे या संशयित आरोपींमध्ये मोताळा नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष माधुरी देशमुख, स्वीकृत नगरसेवक अमोल देशमुख यांच्यासह कंत्राटी कर्मचारी आणि कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. सोलर घोटाळ्यामध्ये नगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवकांवर गुन्हे दाखल झाल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मोताळा नगरपंचायत हद्दीमध्ये ओ टू कंपनीनं महापारेषण सोबत करार करून विद्युत पुरवठा विक्रीसाठी कमर्शियल शंभर मेगावॅटच्या सोलर प्लांटची उभारणी केली गेली होती. या सोलर प्लांटच्या उभारणीसाठी मोताळा नगरपंचायतीची परवानगी आणि एनओसी न घेता कंपनीनं मोताळा नगरपंचायतीचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांची बनावट ना हरकत प्रमाणपत्र बनवून मोताळा नगरपंचायतीचा लाखो रुपयांचा विकास शुल्क बुडवला. या प्रकरणी मोताळा नगरपंचायतीचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी याबाबतची बोराखेडी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती की माझ्या बनावट स्वाक्षरीची एनओसी कंपनीनं विविध ठिकाणी उपयोगात आणली आणि मोताळा नगरपंचायतीचा जवळपास दहा लाख रुपयांचा विकास शुल्क बुडवलेला आहे. यावरून बोराखेडी पोलीस स्टेशनला संगनमतानं बनावट कागदपत्र तयार करून बनावट एनओसी तयार करून नगरपंचायतीची फसवणूक केल्याचं निष्पन्न झाल्यानं मोताळा नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष माधुरीताई देशमुख, स्वीकृत नगरसेवक अमोल देशमुख तसेच आवक जावक लिपिक सुनील मिरकुटे आणि Sun Power India Ventures Private लिमिटेडचे डेव्हलपमेंट मॅनेजर महेश शहाणे आणि शांताराम लोखंडे यांच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नगरपंचायत मोताळा अंतर्गत एक सायकल सायक्लिक कंपनी आणि एक ओटो कंपनी असा दोघांचा मिळून जो प्लॅन्ट आहे त्या प्लॅन्टचे एन ओ सी ही बोगस घेत घेण्यात आलेली अशा काही तक्रारी काही सन्माननीय नगरसेवक आणि शहरातील पदाधिकाऱ्यांनी नगरपंचायतकडे माझ्याकडे केल्या होत्या. आम्ही मागील सात ते आठ महिन्यापासून कंपनीकडे त्यांच्याकडे कोणते डॉक्युमेंट आहेत, कोणत्या दस्ताच्या माध्यमातून त्यांनी ती प एन ओ सी मिळवली ते सादर करण्यासाठी वारंवार पाठपुरावा करत आहोत. परंतु कंपनीने मागील सहा महिन्यामध्ये आम्हाला कोणताही डॉक्युमेंट दिला नाही. परंतु त्यांनी जो मेल केला त्यामध्ये जे डॉक्युमेंट आम्हाला आढळून आले ते फेक माझी बनावट स्वाक्षरी वापरून फेक डॉक्युमेंट तयार करून ती एन ओ सी घेतलेली आहे. त्यामुळे त्यावरून नगरपंचायतचा कोणताही आउटवर्ड नंबर नाही. आमचे सही शिक्के, खोटे सही शिक्के माझे वापरून कोणाची तरी सी ओ म्हणून तिथे सही घेऊन त्यांनी ती एन ओ सी वरती कुठं जे ज्या कोणत्या अथॉरिटीला ती सबमिट करायची आहे तिथं पाठवलेली आहे. त्यामुळे हे एकदम चारशे वीसचा गुन्हा हा कंपनीने केलेला आहे. त्या अनुषंगाने आमचे एक संतोष इंगळे जे सभा अधीक्षक आहे, आस्थापनेचे काम पाहतात, त्यांना प्राधिकृत करून नगरपंचायत मोताळामार्फत बोराखेडी पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही एफ आय आर दिलेला आहे.
बनावट एन ओ सी प्रकरण या प्रकरणामध्ये नगरपंचायत कार्यालय मोताळा यांच्या वतीने संतोष शंकर इंगडे यांनी पोलीस स्टेशन बोराखेडी येथे एक तक्रार अर्ज दाखल केला होता. त्या तक्रारीची सर्व चौकशी हे आमच्याकडील ए पी I Balaji Shengebulu साहेब यांनी सविस्तर चौकशी करून त्यात स्वतः ए पी I Balaji Shengebullu हे फिर्यादी होऊन त्यांच्या फिर्यादीप्रमाणे दोनशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये आमच्याकडे भादवी कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट आणि सहकलम चौतीस याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आमच्याकडे आरोपी अमोल शिवाजीराव देशमुख राहणार मोताळा, महेश दिलीप सहाने सावरगाव तालुका अकोला जिल्हा अहमदनगर आणि शांताराम सुपळा लोखंडे राहणार रुईखेड तालुका मुक्ताईनगर, तसेच माधुरी पुरुषोत्तम देशमुख नगराध्यक्षा नगरपंचायत मोताळा व सुनील ओंकार मिरकुटे आवक जावक लिपिक नगरपंचायत मोताळा यांच्या विरुद्ध सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ना हरकत प्रमाणपत्र हे बनावटीकरण करून आणि सीओ साहेबांची सही ही बनावटी करून सदरचे ना हरकत प्रमाणपत्र अमोल देशमुख आणि इतर साथीदारांनी संगनमत करून तयार करून सदर ओ टू कंपनीला दिले. त्यामुळे नगरपंचायत कार्यालय यांचे अंदाजे दहा लक्ष रुपयाचे फसवणूक झाल्याची आमच्याकडे तक्रार आहे.
आणखी आरोपी वाढणार आहे का?
गुन्ह्याचा तपास सुरू झाला आहे, तरी आरोपी जसे निष्पन्न होतील व साक्षीदारांच्या बयानावरून आरोपी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.